शिर्डीमध्ये नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. मुलानं वडिलांना जबरी मारहाण करून त्यांचा खून केला आहे. वडिलांच्या शवविच्छेदन अहवालामध्ये त्यांना जबरी मारहाण झाल्याचा तपशील समोर आला. शिर्डीमध्ये हे प्रकरण का घडावं असा प्रश्न सगळ्यांना पडलाय. दरम्यान समोर आलेल्या घटनाक्रमानं शिर्डी हादरली आहे. आमचे सहकारी जयेश सावंत आता आपल्यासोबत जोडले आहेत. जयेश, माझा आवाज येतोय आपल्याला?
हा सर.
जयेश, असं काय झालं की मुलानं वडिलांची हत्या इतक्या निर्घृणपणे करावी?
नक्कीच सर, मुलाच्या आणि वडिलांच्या नात्याला काळीमा फासणारीच ही घटना म्हणावी लागेल आणि या घटनेमुळे आता संपूर्ण शिर्डी पूर्ण हादरली आहे. आता घरगुती वादातून मुलाने वडिलांना पाईपाखाली मारल्याचं जे आहे ते माहिती अशी समोर येत आहे. या मारहाणीत 54 वर्षीय दत्तात्रय गोंदकर यांचा मृत्यू झालेला आहे. 6 तारखेला ही घटना घडली आणि त्यानंतर शवविच्छेदन अहवाल जो समोर आला त्या समोर आलेल्या अहवालातून ही मुलाने मारल्यामुळेच ही हत्या झाल्याचं समोर आल्यामुळं आज कुठंतरी एक जे नात्यातला गोडवा आहे सर तो कुठंतरी संपतोय आणि आपुलकीचं एक नातं जे कुठंतरी संपुष्टात येतं.
मला एक प्रश्न आहे आणि या निमित्तानं प्रेक्षकांच्या मनातही तो प्रश्न आहे, तुम्ही त्यावर अधिक खुलासेवार बोललात तर बरं होईल. वडील आणि मुलगा यांच्यामध्ये भांडण होतं का? काही कौटुंबिक क्लेश होते का?
हो सर, एकंदरीत घरामध्ये प्रॉपर्टीवरून थोडेसे वाद होते आणि त्या वादातूनच ही घटना जी आहे ती आता घडल्याचं समोर म्हणजे बोललं जात आहे, धपक्यात अशी चर्चा आहे. मात्र सर, एकीकडे वडील जन्मदाता पित्याच्या हत्या मुलाकडून घडणं ही फार मोठी शोकांतिका आहे सर आणि या घटनेमुळे संपूर्ण परिसरामध्ये सर आता हळहळ व्यक्त केली जात आहे आणि कुठेतरी एक असुरक्षिततेचं वातावरण आता निर्माण व्हायला सुरुवात झाली सर.
ठीक आहे, धन्यवाद जयेश या माहितीच्यासाठी.